ठेवलेला आहे त्या त्याचा उपयोग आपली जी आज केंद्रीय बँक आहे ती स्थापना करण्यासाठी त्याचा उपयोग झालेला आहे. बाबासाहेबांनी हा ग्रंथ डी एस सीसाठी सबमिट केला होता, प्रबंध होता तो, आणि या प्रबंधावर खूप चर्चा झाली आणि त्यामध्ये हे सांगितलं होतं की भारतातील जनतेची लूट करणारं दुसरं कोणीही नसून ही हे इंग्रज सरकारच आहे. हे बाबासाहेबांनी त्यांच्या देशामध्ये म्हणजे इंग्रजांच्या देशामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं आणि हे असं त्या सांगणारा हा पहिला व्यक्ती होता. तर बाबासाहेब साहेबांनी हा जो ग्रंथ लिहिला या ग्रंथावर खूप मंथन झालं. यांचा जेव्हा व्हायवा होता या प्रबंधावर त्यावेळेस खूप मंथन झालं आणि या ग्रंथामध्ये इंग्रजावरच टीका करण्यात आली होती. म्हणजे भारतातील लोकांची लूट जर कोणी करत असेल तर ते इंग्रज सरकारच करते असं ठणकावून सांगणारे या ग्रंथामध्ये हे बाबासाहेब एकमेव व्यक्ती होतं. तर यावर जेव्हा चर्चा करण्यात आली त्यावेळेस यांना डी एस सीची पदवी द्यायची किंवा नाही यावर चर्चा होत होती. पण बाबासाहेबांनी आपल्याला डी एस सीची पदवी मिळावी म्हणून कोणता कोणतीही तडजोड केली नाही. त्यांनी पटवून दिलं, हे मी या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, हे पुराव्यासहित दाखल्यासहित त्यांनी पटवून दिलं की मी जे लिहिलेलं आहे ते बरोबर आहे. आणि पूर्ण शहानिशा करून बाबासाहेबांनी बाबासाहेबांसोबत कोणतीही तडजोड न करता बाबासाहेबांना ही डी एस सीची पदवी देण्यात आली. तर आपण काय करतो, आपल्याला मिळालं पाहिजे म्हणून आपण थोडा लांगोटीपणा करतो, पण नाही, बाबासाहेबांनी ठणकावून सांगितलं. बाबासाहेबांनी जे काही त्यामध्ये प्रबंधामध्ये लिहिलं होतं त्या लिहिण्यावर बाबासाहेबांचा पूर्ण विश्वास होता. त्यांनी ठणकावून सांगितलं, तुम्ही जर मला हे मी याच्यातलं कोणतंही प्रकरण कमी करणार नाही किंवा कोणतीही माहिती मी कमी करणार नाही, कोणतीही मी तडजोड करणार नाही. त्यांना पूर्ण आत्मविश्वास होता की मी जे लिहिलेलं आहे ते बरोबर आहे. कारण जेव्हा ही समस्या निर्माण झाली रुपयाची, आता या एवढ्या खोल्यात मी जाणार नाही की आपलं चांदीच्या स्वरूपात सोन्याच्या याच्यात ते होत होतं वगैरे, पाच मिनिटातच मी थोडं आटोपणारच आहे. तर या ठिकाणी जेव्हा हे जे समस्या निर्माण झाली होती त्यावेळेस बाबासाहेबांनी कोणतीही तडजोड केली नाही आणि बाबासाहेबांनी ठणकावून सांगितलं आत्मविश्वासाने की तुम्ही जर मला ही डी एस सी पदवी देत नसाल तर मी माझा प्रबंध हिंदुस्थानात जाऊन मी तो प्रकाशित करेल आणि लोक यांचा अभ्यास करतील, वाचतील आणि ते सांगतील की यामध्ये जे काही सांगितलं आहे ते अगदी बरोबर सांगितलेलं आहे आणि ते मान्य करतील. तर असे त्यांच्या देशात राहून त्यांच्यावर टीका करणारे हे बाबासाहेब.
बाबासाहेबांचा कोणत्याही असा कोणताही विषय नाही आहे की त्यांनी त्या विषयाला असा अभ्यास म्हणजे त्यांनी केलेला नाही, असा कोणताही विषय नाही. त्यांचा व्यासंग, त्यांचा अभ्यास, त्यांचं चिंतन, त्यांचे होणारे परिणाम, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून बाबासाहेबांचं पुस्तकांचं लेखन झालेलं आहे. तर या ठिकाणी जास्त काही मी बोल न बोलता या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपविते. धन्यवाद.
धन्यवाद मॅम. यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे अध्यक्षीय भाषण आणि अध्यक्षीय भाषणासाठी मी आमंत्रित करतो डॉक्टर धनंजय गबने सर, ग्रंथालय विभाग प्रमुख, त्यांनी अध्यक्षीय भाषणाला सुरुवात करावी.
आज इथे आपल्या महाविद्यालयातील अर्थशास्त्र विभागातर्फे आणि वाणिज्य विभागातर्फे the प्रोब्लेम ऑफ रुपी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित ग्रंथाचे शताब्दी वर्ष आहे, त्यानिमित्तानं व्याख्यानमालेचं आयोजन केलं. त्यामध्ये आपल्याला लाभलेले प्राध्यापक बागडे सर यांचं मी माझ्या वतीने आभार मानतो. इथे कार्यक्रमाचं अध्यक्षपद असलं की अध्यक्षाला कमी बोलावं लागतं, कारण यासाठी कमी बोलावं लागतं की तो शेवटी बोलतो आणि लोक आधीच ऐकून तृप्त झालेले असतात, कंटाळलेली मी म्हणत नाही. भरपूर आपण सरांच्या मार्गदर्शनातून, व्याख्यानातून मलाही खूप नवीन माहिती मिळाली. शाळेत शिकत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी ग्रंथ आहेत त्यांची ग्रंथसंपदा अफाट आहे, वाचन प्रचंड होतं आणि त्या वाचनातून त्यांनी जे लेखन केलेलं आहे त्याच्यामधला हा जो एक ग्रंथ आहे हा परदेशात जाऊन त्यांच्याच सोर्सेसचा वापर करून त्यांच्याच लायब्ररीमध्ये लिहून त्यांच्याच समोर प्रकाशित करणं आणि त्यांच्याचकडनं पदवी प्राप्त करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आपल्याच देशात राहून आपण ते काम करतो, आपल्याला ते मिळूनही जातं, पण परदेशात जाऊन तिथल्या समस्या, आपल्या भारतातल्या समस्या मांडणं आणि त्या रूपानं प्रकाशित करणं त्या काळामध्ये किती मोठी तपस्या लागली असेल त्यांची आणि किती मोठा परिश्रम करावे लागले याची कल्पना आपण करू शकत नाही. आजच्या रेफरन्सेसमध्ये आपला जो पैसा आहे, रुपया आहे, आपली जी इंडियन करन्सी आहे ती रुपया आहे. आणि आता सरांनी सांगितलं की रुपया आता सध्या डॉलरच्या तुलनेमध्ये आपण त्याला हे करतो की डॉलर किती सशक्त सशक्त आहे आणि आपला रुपया किती अशक्त आहे, तेव्हा पौंडच्या संदर्भात त्याची तुलना व्हायची. म्हणून बाबासाहेबांनी ते त्यावेळेस पौंडच्या तुलनेमध्ये त्याचा अभ्यास केला असावा.
लहान असताना शाळेमध्ये, माझ्या शाळेजवळ मी जेव्हा चौथ्या वर्गात होतो तेव्हा मला, तुम्ही कदाचित ते पैसे पाहिले नसतील, पाच पैसे, दहा पैसे, चार आणे, पंचवीस पैसे, ते पंचवीस पैसे मला शाळेच्या गेटसमोर धुळीमध्ये असे दिसले आणि मी ते उचलले. त्यावेळेस जो आनंद झाला, चार आणे म्हणजे त्यावेळेस भरपूर होतो. शाळा सुटल्यानंतर कोणाला सांगितलं नाही आणि खिशामध्ये घेऊन आलो आणि एक हात खिशामध्ये, एका हातामध्ये पुस्तकं होती. त्यावेळेस तुमच्यासारखी बॅग वगैरे आमच्याकडे नव्हती, ते कापडी पिशवी दप्तर होतं. एका हातात दप्तर आणि एक हात पॅन्टच्या खिशामध्ये घेऊन आलो घरी. आणि तो खिशातला हात त्या मी काढत नव्हतो, कारण त्याच्यामध्ये चार आणे होते. तर माझी आई म्हणाली, तो हात का काढत नाही? म्हटलं त्याच्यात खूप मोठी गोष्ट आहे आणि मी ते नंतर तुला दाखवेन. म्हणजे पैशाचं महत्त्व किती आहे हे त्याही काळामध्ये आपण जरी लहान असलो तरी ते प्रत्येकाला कळते. आणि असं म्हणतात हिंदीमध्ये की पैसे से सब कुछ नहीं होता, लेकिन बहुत कुछ होता है ना. म्हणून पैसा इतका महत्वाचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी प्रोब्लेम ऑफ रुपी हा ग्रंथ लिहिला, परंतु आजच्या कंटेक्स्टमध्ये आपल्याला प्रोब्लेम ऑफ रुपी आहे हेच की पैशाशिवाय आपली गाडी समोर सरकत नाही. आणि पैसा कसा मिळवायचा, आपण इकॉनॉमिक्सचे विद्यार्थी आहोत, कॉमर्सचे विद्यार्थी आहोत, पुस्तकामध्ये शिकतो, ग्रंथामध्ये वाचतो, परीक्षेत पेपरही सोडवतो, पासही होतो, परंतु आपल्याला आपल्या उपजीविकेचं जे साधन आहे ते कसं निर्माण करायचं. एक लहानपणी मला प्रश्न पडायचा, तो तुम्हालाही पडला असेल की आपला जो नोट आहे, शंभरची असेल, जो पैसा जो रुपया आहे तो आपणच छापतो की नाही? काही परदेशातून छापून येत नाही. नोट छापण्याचा कारखाना नाशिकला आहे. आता समजा आपण नाशिकला गेलो आणि त्या नोट छापण्याच्या कारखान्याच्या बाहेर म्हटलं की जरा शंभरचे बंडल छाप ना आम्हाला दे, देतील का? मग एक प्रश्न मला पडला होता की आपणच नोट छापतो, मग जास्त छापायची ना, वाटून द्यायची सगळ्यांना. सगळ्यांजवळ पैसा सारखा आहे का? काही लोक लो इन्कम ग्रुपवाले आहेत, काही हाय इन्कम ग्रुप आहेत, काही व्हेरी हायवाले आहेत, त्यांच्याजवळ पैसा येतो. मग आपण असा विचार केला की आपल्याजवळ पैसा नाही, आपण सरकारला विनंती केली की जरा जास्त नोटं छापा ना, असं का होत नाही? समजा खूप नोटं छापली, गाडी आली भरून, गावामध्ये उभी राहिली, या या नोट घ्या, या या नोट घ्या, असं जर केलं तर या परिणाम काय होईल?
हा, हेच आहे अभ्यासामध्ये. त्याला इंग्रजीमध्ये इन्फ्लेशन म्हणतात. महागाई वाढेल का बरं वाढेल? समजा पैसा तुमच्यात खूप वाटला, प्रत्येकाला दहा दहा लाख रुपये देऊन दिले, काय होईल?
रुपयाची कमी होईल.
तुमच्या नोटेवर खाली लिहिलं असते, मैं धारक को दस रुपये अदा करने का वचन देता हूं.
पैशाची किंमत कमी होईल.
म्हणजे काय?
आरबीआय
काय त्याचा अर्थ काय तो?
आरबीआय गॅरंटी घेते.
काय पुढे काय गॅरंटी कशाची? This is economics, this is commerce. काय शिकलं पाहिजे की आपल्या देशामध्ये निर्माण होणारं, सापडणारं जे गोल्ड आहे त्या गोल्डच्या स्वरूपामध्येच आपण नोट छापू शकतो. समजा करन्सी समजा गेली तर त्या करन्सीच्या बदल्यामध्ये आम्ही तुम्हाला दहा रुपयाच्या बदल्यामध्ये काय देऊ? म्हणून तिथं लिहिलं असते की मैं धारक को सौ रुपये अदा करने का वचन देता हूं, दस रुपये अदा करने का वचन देता हूं. असे प्रश्न आपल्याला पडले पाहिजे, तेव्हाच आपल्याला या महान विभूतींनी लिहिलेली जी ग्रंथसंपदा आहे, काय लिहिलेलं आहे, तू पाहिलंय का पुस्तक the प्रोब्लेम ऑफ रुपी? आज ज्याच्यावर आपण व्याख्यान ठेवलं ते पुस्तक पाहिलं आहे का? नेटवर शोधा, ग्रंथालयात शोधा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ग्रंथसंपदा अफाट आहे. किमान आपण त्यांची जितकी पुस्तकं त्यांची किमान आपल्या आयुष्यभरामध्ये पाच पुस्तकं तरी आपण वाचली पाहिजे. आपण बोलतो पुष्कळ, त्यांनी हे केलं ते केलं, पण त्यांनी जे केलेलं आहे त्याच्यावर त्या त्यांनी विचार मांडलेले आहेत, त्या ग्रंथाचं वाचन आपण केलं पाहिजे. आपण काय करतो, फक्त आपल्या परीक्षेपुरतं वाचतो, व्हेरी I am P question मागतो, परीक्षेला जातो, परीक्षा सोडवतो, पेपर सोडवतो, पाच प्रश्न झाले, विषय संपला. इथे न थांबता आपण समोर गेलो पाहिजे, तेव्हाच या लोकांनी लिहिलेली जे विचार आहेत, जे मांडलेले विचार आहेत ते आपल्याला समजतील आणि आपल्याला मग अर्थचिंतन, समाजचिंतन, शिक्षणाचं चिंतन हे आपल्या डोक्यामध्ये असलं पाहिजे. आणि आपण वाचनाची जी सवय आहे ती वाढवली पाहिजे. इथे मी मगापासून बघत आहे, काही विद्यार्थी चुळबुळ करत आहेत, त्यांना बस बसण्याची क्षमता नाही आहे जास्त वेळ, कारण आपला पिरियड किती तासाचा असतो, किती मिनिटाचा असतो पिरियड? बस आपली बायोलॉजिकल क्लॉक फक्त पंचेचाळीस मिनिटं फिरते. पंचेचाळीस मिनिटं संपली की आपली चुळबुळ सुरू होते.
तर ही आपली सवय आपण वाढवली पाहिजे. सिटिंग कॅपॅसिटी, लिसनिंग कॅपॅसिटी ही जेव्हा वाढेल तेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या व्याख्यानाला कंटाळणार नाही. जिथे कंटाळा आला, असं समजा व्याख्यान करताना डिक्लेअर केलं की ज्यांना ज्यांना जांभई येईल त्यांना त्यांना क्लास झाल्यानंतर दहा हजार रुपये मिळतील. म्हणून काय करायचं आपल्याला की अशा प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये आपली लिसनिंग कॅपॅसिटी वाढली पाहिजे. ती केव्हा वाढेल माहिती आहे का? जेव्हा आपण थोडंसं रीडिंग करू, थोडंसं चिंतन करू, तेव्हा आपली लिसनिंग कॅपॅसिटी वाढेल. आणि हे लोक कशाला बोलवतो आम्ही यांना? बाहेरच्या लोकांना इथे कशाला बोलवतो? दहा पुस्तकातलं, वीस पुस्तकातलं वाचलेलं आपण वाचू शकत नाही ना. ते वाचलेलं तुम्हाला चाळीस मिनिटांमध्ये, एक तासामध्ये सांगण्यासाठी सरांनी सांगितलं तर प्रोब्लेम ऑफ रुपी. आता तुम्हाला एक उत्कंठा निर्माण झाली पाहिजे की सर जे बोलले हा ग्रंथ कुठे आहे, कुठे नेटवर काही आहे का, अशा प्रकारची उत्सुकता आपल्यात पोहोचली पाहिजे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यामध्ये अशा प्रकारची उत्सुकता निर्माण व्हावी आणि आपण त्या दृष्टीनं चिंतन करावं, रीडिंग करावं. जो चांगलं वाचेल तो चांगलं लिहेल, जो चांगलं लिहेल तो चांगलं बोलेल. तर आपल्याला जर चांगलं बोलायचं असेल तर आपण चांगलं वाचलं पाहिजे. या निमित्तानं हा संदेश आपण आपल्या मनात ठेवावा आणि आपण पुढे आपण विद्यार्थी म्हणून अशा प्रकारचं चिंतनात्मक लेखन आपण वाचावं. या ठिकाणी मी माझं अध्यक्ष जे मनोगत आहे ते मी थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन आणि आभार प्रदर्शनासाठी मी आमंत्रित करतोय प्राध्यापक अजिंक्य भांडारकर सर यांना.
धन्यवाद सर. एकोणीसशे तेवीस रोजी ज्या ग्रंथाची निर्मिती झाली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the प्रोब्लेम ऑफ रुपी या ग्रंथाची निर्मिती केली, लिखाण केलं आणि ज्या ग्रंथाच्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने आपण इथं एकत्रित झालेले आहेत. म्हणजे एखाद्या ग्रंथाचं आपण श शताब्दी वर्ष साजरा करतोय, किती मोठी गोष्ट आहे. शंभर वर्षानंतरही आपण त्या ग्रंथाला वाचन करतोय, शंभर वर्षानंतरही त्या ग्रंथाची आपण चर्चा करतो आहे, व्याख्यान आयोजन करतो आहे. त्या ग्रंथामध्ये किती मोठेपण आहे, किती महात्मा आहे हे आपल्याला नक्कीच दिसून येईल. आजच्या कार्यक्रमाला या निमित्ताने लाभलेले प्रमुख पाहुणे वक्ते डॉक्टर रशीद बागडे सर, मनसाराम पडोळे महाविद्यालय, गणेशपूर, Bhandara यांनी त्या ग्रंथाचे महात्म्य काय आहे, एकोणीसशे तेवीस नंतर त्या महापुरुषांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भविष्यकालीन रुपयाची जी समस्या आहे ते सगळे काय समस्या असू शकतात, डिजिटल पेमेंट्स, क्रिप्टोकरन्सी ह्या सगळ्या गोष्टी काय असतात याचे महात्म्य आपल्याला पटवून दिलं, त्याबद्दल मी सरांचं आभार मानतो आहे. आजच्या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी आपल्या ग्रंथालय विभागाचे प्रमुख डॉक्टर धनंजय गबने सर आपल्याला लाभले होते. त्यांनी सुद्धा वाचनाची आवड आपण केली पाहिजे, दिसामाजी काहीतरी लिहावे, दिसामाजी काहीतरी वाचावे, समर्थ रामदास स्वामींच्या म्हणण्याप्रमाणे. त्याचप्रमाणे सरांनी आपल्याला आपल्या अध्यक्षीय भाषणातून आपल्याला वाचनाचे महत्त्व पटवून दिलेलं आहे. आपल्या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभलेल्या आपल्या वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर सुनंदा देशपांडे मॅडम यांनी सुद्धा आपल्याला अतिशय समर्पक असे मार्गदर्शन केलं. आपल्या पाहुण्यांचं मोठं प्रास्ताविक आणि परिचय करून दिले डॉक्टर हाडगे मॅडम यांनी. सगळ्यांचे मी आभार मानतो आहे. इथं उपस्थित प्राध्यापक, विद्यार्थी मित्र सगळ्यांचे मी आभार मानतो आणि शांततेने सगळा हा कार्यक्रम आपण इथं संपन्न करत आहोत. सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळं नियोजन, आयोजन आणि मेन म्हणजे हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला आहे वाणिज्य विभाग आणि अर्थशास्त्र विभाग, त्या अर्थशास्त्र विभागाचे आमचे मित्र प्राध्यापक जांभूळकर सर आणि हा सगळा कार्यक्रम घडवून आणला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच हा कार्यक्रम समाप्त झाल्याचं जाहीर. धन्यवाद.
एकच मिनिट थांबा.